मंडळी, मकर संक्रांत जवळ येत आहे, लग्नाची सीझन सुद्धा आता ऑलमोस्ट जून पर्यंत चालणार आहे. पैठणी साडी, काटापदरीची साडी, शालू पॅटर्न यांची हेवी आणि हायली डिमांड असणार आहे. छान असा मोरांचा फिगर मोठी तुम्हाला याच्यात मिळणार आहे, हेवी पल्लू तुम्हाला मिळणार आहे. आणि बॉर्डरची तर गोष्ट करूया मंडळी, तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. सिल्क अकॉर्डिंग कलेक्शन 300 रुपयापासून तुम्हाला इथे मिळणार आहे मंडळी. तुमची सक्सेस आमची जबाबदारी आहे मंडळी. जर तुम्ही एकदा parnika india सोबत जुळता ना, तर जोपर्यंत तुमचा बिझनेस प्रॉपर आम्ही ग्रो करून देत नाही ना, तोपर्यंत आम्ही तुमचा साथ सोडणार नाही आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा parnika india मध्ये. मंडळी, मकर संक्रांत जवळ येत आहे, लग्नाची सीझन सुद्धा आता ऑलमोस्ट जून पर्यंत चालणार आहे. आणि या सर्व सीझन्स मध्ये ना, जसं या साड्या तुम्हाला दिसत आहेत काउंटरवर, पैठणी साडी, काटापदरीची साडी, शालू पॅटर्न यांची हेवी आणि हायली डिमांड असणार आहे. तर महाराष्ट्रात जितक्या पण लेडीज आहेत ना, त्या तुमच्या शॉपमध्ये याच टाईपचे कलेक्शन परचेस करण्यासाठी येणार आहेत. तर तुम्ही पाहू शकतात parnika india मध्ये तुम्हाला सुंदर अशी जबरदस्त व्हरायटी अवेलेबल होत असते, तीही अगदी फॅक्टरी रेटमध्ये. जसं की हा फर्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, छान असा मोरांचा फिगर मोठी तुम्हाला याच्यात मिळणार आहे, हेवी पल्लू तुम्हाला मिळणार आहे. आणि बॉर्डरची तर गोष्ट करूया मंडळी, तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. या टाईपचे भरपूर कलेक्शन्स, भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहेत, तेही वेगवेगळ्या फॅब्रिक सोबत. जसा का हा नेक्स्ट फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला मिळते मंडळी. आणि तुम्ही पाहू शकता याची बॉर्डर सुद्धा अप्रतिम तुम्हाला इकडनं अवेलेबल होते. पल्लू तुम्ही पाहू शकता, सुंदर असा पदर तुम्हाला हेवी वर्क अकॉर्डिंग इकडनं अवेलेबल होणार आहे. ब्लाऊजची गोष्ट करू किंवा साड्यांच्या कटची गोष्ट करू ना, तर प्रत्येक साडी तुम्हाला प्रॉपर 630च्या कट सोबत मिळणार आहे. आणि ब्लाऊजही तुम्ही पाहू शकता, छान असं फॅन्सी ब्लाऊज प्रॉपर कट सोबत तुम्हाला इकडनं अवेलेबल होत असणार आहे. तर मंडळी, जर तुम्हाला या सर्व आर्टिकल्सची प्राइसेस जाणून घ्यायची असेल ना, तर तुम्हाला त्याच्यासाठी करायचं आहे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल, कारण की व्हिडिओमध्ये प्राइस रिव्हील करणं अशक्य असतं मंडळी. तर तुम्ही पाहू शकता एकापेक्षा एक असे आर्टिकल्स आहेत, वेगवेगळे फॅब्रिक डिझाईन पॅटर्न सोबत तुम्हाला व्हरायटीज अवेलेबल होत असते. तर इन्क्वायरी करण्यासाठी स्क्रीनवर नंबर चालत आहे, तुम्हाला तिथे करायचा आहे कॉल. आणि तुम्हाला ज्या पण आर्टिकलची प्राइस जाणून घ्यायची असेल ना, त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन शेअर करायचा आहे. तुम्ही पाहू शकतात एकापेक्षा एक कलेक्शन, एकापेक्षा एक कलर चार्ट असे आर्टिकल्स तुम्हाला टोटली फॅक्टरी रेटमध्ये इकडनं मिळणार आहेत मंडळी.
स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर फक्त 90 रुपयापासून साड्या स्टार्ट होत असतात, पण या टाईपचे सिल्क अकॉर्डिंग कलेक्शन 300 रुपयापासून तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे इवन तुम्हाला असं वर्क अकॉर्डिंग कलेक्शन पाहिजे असेल ना, जसं की सिरोस्की डायमंड्स आहेत, डायमंड आहेत किंवा मग हँडवर्क आहे किंवा मग तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इकडनं मॉडिफाय करून मिळणार आहे. बस शर्त एवढी असणार आहे की तुमचा क्वांटिटी ऑर्डर असला पाहिजे. तुम्ही होलसेलर आहात, रिटेल काउंटर चालवत आहात किंवा डीलर आहात, तुमची जीही क्वांटिटी असेल इकडनं फुलफिल होणार आहे. गोष्ट करूया पॅकेजिंगची, तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी पॅकेजिंग सुद्धा तुम्हाला इकडनं अवेलेबल होते. तुम्हाला जशी पॅकेजिंग पाहिजे तुम्ही इकडनं सिलेक्ट करू शकता. आणि एवढे सर्व ऑप्शन तुम्हाला parnika india देत आहे मंडळी, कारण की तुमची सक्सेस आमची जबाबदारी आहे मंडळी. जर तुम्ही एकदा parnika india सोबत जुळता ना तर जोपर्यंत तुमचा बिझनेस प्रॉपर आम्ही ग्रो करून देत नाही ना तोपर्यंत आम्ही तुमचा साथ सोडणार नाही आहोत. आणि जर तुम्हाला या पद्धतीने ग्रो बिझनेस करायचा असेल किंवा तुमची महाराष्ट्रात शॉप आहे, रिटेल काउंटर स्टार्ट करायचा तुम्ही विचार करत आहात तर तुम्ही नक्की कॉल करू शकता, कारण व्हरायटीज तुम्हाला इकडे प्रीमियम क्वालिटी सोबत पॉकेट फ्रेंडली रेटमध्ये अवेलेबल होत असते आणि तेही भरपूर ऑप्शन सोबत. इतकंच नाही मंडळी, साड्यांच्या कलेक्शन सोबत सोबत तुम्हाला इकडे कुर्तीज, लेहंगे, शरारा गरारा, गाऊन, क्रॉप टॉप, ड्रेस मटेरियलचं सुद्धा सुंदर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर मंडळी लवकरात लवकर व्हिजिट करा parnika india सुरतला येऊन. आम्ही सुरत स्टेशन पासून मात्र 500 मीटरच्या अंतरावर आहोत, म्हणजे की वॉकिंग डिस्टन्समध्ये. तर फटाफट इन्क्वायरी करा, कॉल करा, व्हिजिट करा, जशी तुमची इच्छा, तुमची ऑर्डर बुक करा.